ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महापालिकेच्या 7 नंबर शाळेचा प्रभाव भारी, गरिबांची मुले बोलू लागली आता इंग्लिश सारी. मिरजेतील प्रभाग क्रमांक 20 मधील माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या संकल्पनेतून आणि निधीतून नवीन सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका शाळा नंबर 7 ही नव्याने बांधून त्यामध्ये ख्वाजा वसाहतमधील जातकर समाजातील तसेच विविध समाजातील गोरगरीब सर्वसामान्य नागरिकांची मुले या शाळेत शिकत आहेत. ही शाळा चालू होऊन 1 वर्ष झाले, पण या शाळेतील मुले आज उत्तम दर्जाचं शिक्षण घेत आहेत.
75, 65, 35, 2, 36, 74, 82.
इंग्रजी, गणित सर्व क्षेत्रात शिकून ही मुले पुढे जात आहेत. यामध्ये सर्व श्रेय हे माजी नगरसेवक योगेंद्र थोरात आणि येथील शिकवणाऱ्या शिक्षकांना जातं. नवीन इमारत बांधून सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेची गोरगरिबांची मुले शिकण्यासाठी शाळा नंबर 7 ही काढण्यात आली. ही शाळा गावात आल्याने आज येथे लहान गट पहिली आणि दुसरीची मुले चांगल्या प्रकारे इंग्लिश बोलत आहेत आणि शिकत आहेत. या सेमी इंग्लिश नंबर शाळा 7 मध्ये मुले चांगली शिकून सर्व इंग्लिश बोलत आहेत. यामुळे ही सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या शाळेचा खाजगी शाळेपेक्षा जास्त प्रभाव दिसून येऊ लागला आहे. ही शाळा भविष्यात खाजगी शाळेलाही मागे टाकून पुढे जाऊ शकते असं दिसून येत आहे.
My name is Anwar Saddam Sheikh. I live in Miraj. My school name MNC School number 7 Miraj. I like to play.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.